मित्रांनो, प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या विद्यालयामध्ये क्रीडा महोत्सव सुरू होत आहे आजपासून आणि या क्रीडा महोत्सवासाठी आणि उद्घाटन समारंभासाठी उपस्थित असणारे आपल्या श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूलचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय यशवंतराव माने तात्या, त्याचबरोबर
ए ए आयुष, आयुष, उभा राहा जरा. 2 मिनिटं शांत बसता येत नाही रे? पुढे लक्ष दे.
आम्हा सर्वांचीच नेहमीच
ए, मागे पुढं बघा. गुडघ्यावरती हात ठेवायचा, अजिबात बडबड नकोय.
प्रोत्साहन देणारे प्रेरणास्थान,
शांत ऐकून घ्यायचं व्यवस्थित.
मार्गदर्शक, आंधळीगावचे सुपुत्र आदरणीय शहाजी माने सर, त्याचबरोबर माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर बंधू आणि तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, संघातील सर्व संघनायक, उपसंघनायक, त्याचबरोबर सर्व सदस्य, खेळाडू, प्रथमतः मी आपली संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
काय आपणाला काय?
आत्ता सांगितल्याप्रमाणे नेतृत्व गुणाचा विकास व्हावा, त्याचबरोबर खेळाडू वृत्ती तुमच्यामध्ये यावी, तुमच्यातून चांगले खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू घडावे, या दृष्टिकोनातून आपण प्रतिवर्षाप्रमाणे क्रीडा महोत्सव सुरू केलेला आहे. आणि मला विशेष आनंद होतो की तुमच्यामध्ये असणारा हा उत्साह असाच आपल्याला शेवटपर्यंत टिकवून ठेवायचा आहे. यामध्ये सांघिक सामने होत आहेत, लहान गट, मोठा गट, त्या गटातील खेळाडू या ठिकाणी खेळतायत आणि त्यामध्ये खो खो विशेषतः आणि कबड्डी सांघिक खेळ या ठिकाणी संपन्न होणार आहेत. ॲथलेटिक्स स्पर्धा सुद्धा होणार आहेत. सुरुवातीला आपण या सांघिक स्पर्धा संपन्न करणार आहोत. आणि मुलांनो, तुम्हा सर्व संघातील खेळाडूंचं मी अगदी पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो, तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि तुम्हाला खेळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. मुलांनो, तर आपल्याला हा खेळ जो दाखवायचा आहे, आपले क्रीडा शिक्षक माने सर यांनी आपल्याला सांगितलेल्या नियमानुसार खेळायचं आहे आणि प्रामाणिकपणा त्यातून आपल्यामध्ये वृद्धिंगत होणार आहे. आणि त्याचबरोबर शारीरिक, बौद्धिक, मानसिक कणखरपणा या खेळामुळे येत असतो, लक्षात घ्या मुलांनो. आणि म्हणून खेळ अत्यंत आवश्यक आहे जीवनामध्ये. खेळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्हाला सांगितलंय की मोठमोठे महान खेळाडू जे घडलेले आहेत त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून जर वाटचाल केली, ज्यांना कुणाला आपल्या खेळामध्ये करिअर करायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी विशेषतः काय केलं पाहिजे की त्या खेळावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे, त्यातले बारकावे आपण जाणून घेतले पाहिजेत, शिकून घेतले पाहिजेत आणि त्याप्रमाणे वाटचाल केली पाहिजे. आता सचिन तेंडुलकर सारखा खेळाडू कसा घडला तुम्हाला माहिती आहे, त्यानं किती कष्ट मेहनत घेतली आणि त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून त्याच्यासारखाच विराट कोहली एक वेगळ्या दर्जाचा खेळाडू तयार झालेला आहे. तो सचिन तेंडुलकरला शिष्य मानतो, लक्षात घ्या मुलांनो. असं कुणीतरी आपल्या नजरेसमोर असावं लागतं. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं की असं उदाहरण आपल्या नजरेसमोर ठेवून तुम्हाला ज्या खेळामध्ये करिअर करायचं आहे आणि आपल्या विशेषतः आपली शाळा हिंद केसरी गणपतराव आंधळकर या नावाने प्रसिद्ध आहे. चांगले आपल्या विद्यालयातून चांगले खेळाडू, चांगले कुस्तीपटू पण घडत आहेत, याचाच मनस्वी आनंद होतोय मुलांनो. तेव्हा खेळामध्ये खरंच तुमचं करिअर आहे, मात्र खूप स्पर्धा पण आहे. खेळामध्ये गुणवत्ता असावी लागते, क्वालिटी आपल्याला स्वतःमध्ये मेंटेन करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी शिकायला लागतं. मनुष्य हा आजन्म विद्यार्थी आहे, प्रत्येक गोष्टीत भरपूर आपल्याला शिकता येतं. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला मन लावून जर आपण ऐकलं, पाहिलं आणि अभ्यास केला तर त्यामध्ये आपण आपलं करिअर घडवू शकतो. तेव्हा बोलण्यासारखं भरपूर आहे, पण वेळ खूप झालेला आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्याच खेळाडूंना, सर्व संघांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थी मित्रांनो, सरांनी आपल्या मनोगतामध्ये विजय झाला तर आपणाला हुरळून जायचं नाही किंवा पराजय झाला तर खचून जायचं नाही, ही एक भावना निर्माण झाली पाहिजे असं मत सरांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आणि उत्कृष्ट खेळाडू कशा पद्धतीनं घडला पाहिजे त्याबद्दल आपणाला मार्गदर्शन केलं. धन्यवाद सर. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षण तज्ज्ञ माननीय श्री शहाजी माने सर यांना मी विनंती करतो की मुलांना 2 मिनिटं मार्गदर्शन करा. त्याच्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी सरांचा या ठिकाणी सत्कार आपल्या विद्यालयाचे माननीय मुख्याध्यापक यांच्या शुभ हस्ते घेतोय.